नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, शिवतत्व.
नमस्कार. हो, शिवतत्व.
आपण काही स्रोतांचा आधार घेतला आहे, खास करून शिवतत्व, अस्तित्वाचं सार मधले विचार, आणि यातून आपण हे तत्व समजून घ्यायचा प्रयत्न करू.
नक्कीच.
कारण बऱ्याचदा कसं होतं, शिव म्हटलं की आपल्यासमोर लगेच शंकराचं रूप येतं, महादेव.
हो, ते साहजिक आहे.
पण शिवतत्व हे त्या रूपाच्या पलीकडचं काहीतरी आहे असं म्हणतात. तर ते नक्की काय आहे, त्याचं स्वरूप काय आणि आपल्या जगण्याशी त्याचा संबंध काय, हे आज आपण थोडं उलगडून पाहूया.
बरोबर, कारण ही संकल्पना म्हणजे अस्तित्वाचं मूळ आहे, त्याचं शुद्ध सार आहे असं मानलं जातं.
चला तर मग सुरुवात करूया. शिवतत्व म्हणजे काय याने? तत्व म्हणजे?
तत्व म्हणजे सत्य किंवा सार, मूळ सिद्धांत.
ओके, म्हणजे शिवतत्व म्हणजे शिवाचं सार किंवा अगदी मुळातलं सत्य, ज्यावर सगळी निर्मिती आधारलेली आहे.
अगदी. आणि इथे एक गोष्ट लगेच स्पष्ट करायला हवी.
कोणती?
की हे शिवतत्व म्हणजे शिव नावाची कुठली व्यक्ती नाही.
बरोबर, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे जसं श्री श्री रविशंकर पण म्हणतात की शिव कोणी व्यक्ती नाही, शिव म्हणजे जे सर्व गोष्टींच्या पलीकडे आहे.
अगदी. ती एक ऊर्जा आहे, एक जाणीव आहे, एक अवस्था आहे म्हणू शकतो आपण.
मग ही अवस्था नेमकी कशी आहे? या तत्वाचं स्वरूप काय?
हे तत्व आहे ना, ते निर्गुण आहे.
निर्गुण म्हणजे त्याला रूप नाही, रंग नाही, कोणतेही भौतिक गुणधर्म नाहीत.
म्हणजे?
ते फक्त शुद्ध जाणीव आहे, प्युअर कॉन्शियसनेस.
अच्छा.
यालाच वेदांतामध्ये सच्चित आनंद असंही म्हणतात.
सत चित आनंद हे शब्द आपण खूप ऐकतो. पण याचा नेमका अर्थ काय सोप्या भाषेत?
बरोबर. हो, सांगते. सत म्हणजे अस्तित्व, सत्य, जे आहे.
ओके.
चित म्हणजे जाणीव, चैतन्य, अवेअरनेस.
आणि आनंद?
आणि आनंद म्हणजे परमसुख, ब्लिस, पूर्णत्व, जिथे कोणतीही कमतरता नाही. शिवतत्व म्हणजे हे तिन्ही एकत्र, ती अवस्था.
हां, म्हणजे ती आपल्या नेहमीच्या विचारांच्या, भावनांच्या पलीकडची गोष्ट झाली. या सगळ्या मर्यादांच्या पलीकडे आहे ती स्थिती.
याचा अर्थ आपल्या प्रत्येकाच्या आत जी एक शांत, स्थिर जाणीव असते, जी फक्त बघते, साक्षी असते.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. तीच साक्षी चेतना, तो शांत निरीक्षक, हे शिवतत्वाचं आपल्या आतलं रूप आहे.
म्हणजे ती आपल्यातच आहे.
हो, ते या विश्वाचं उगमस्थान आहे, पण ते स्वतः कशात अडकलेलं नाही, ते अव्यक्त आहे.
यामुळेच मग देव म्हणून आपण ज्या शंकराची पूजा करतो, म्हणजे महादेव, निळा कंठ, त्रिशूलधारी, ते रूप आणि हे शिवतत्व यातला फरक आता स्पष्ट होतोय.
हो,
देव म्हणून शिवाचे एक रूप आहे, त्याच्या कथा आहेत, तो विनाश आणि पुनर्जन्म या चक्राचा देव मानला जातो.
बरोबर. त्याला गुणधर्म आहेत, त्याची आपण मंदिरात पूजा करतो.
आणि याउलट शिवतत्व ही एक निराकार ऊर्जा, शांत जाणीव.
शुद्ध अस्तित्व, जी खोल ध्यानात अनुभवता येते. तिला कोणतेही गुणधर्म नाहीत, कारण ती गुणांच्या पलीकडची आहे. ती फक्त आहे.
मग इथे एक प्रश्न येतो की नाही, की जर अंतिम सत्य निराकार आहे, तर मग आपण सगुण रूपाची पूजा का करतो? शंकराच्या मूर्तीची किंवा लिंगाची?
हो, हा प्रश्न एकदम स्वाभाविक आहे आणि याचं उत्तर पण खूप सुंदर आहे. अनेकदा कसं होतं, आपल्याला त्या निराकारापर्यंत पोहोचायला
एका आधाराची गरज लागते.
अगदी सगुणाचा आधार लागतो. जसा आपल्याला एखादा नकाशा लागतो ना अनोळखी ठिकाणी जायला, तसंच शिवाचं रूप, मग ते लिंग असो किंवा मूर्ती, ते आपल्याला त्या निराकार तत्वाकडे लक्ष केंद्रित करायला मदत करतं, मन स्थिर करायला मदत करतं.
हो. म्हणजे रूप ही निराकाराकडे जाणारी वाट आहे असं म्हणता येईल.
छान, अगदी तसंच. एक पायवाट आहे ती.
शैवदर्शन आणि त्यातही विशेषतः काश्मीर शैवमत यावर आणखी प्रकाश टाकतं असं वाटतं.
हो, नक्कीच.
त्यांच्या मांडणीनुसार हे सगळं वास्तव कसं उलगडत जातं, तर मूळ आहे शिव, म्हणजे ती शुद्ध जाणीव. ती जाणीव जेव्हा क्रियाशील होते तेव्हा ती बनते शक्ती, तिची क्रियाशील ऊर्जा.
बरोबर.
शिव आणि शक्ती, आणि मग यातून निर्माण होते माया, म्हणजे वेगळेपणाचा भ्रम, मर्यादित असल्याचा भास.
हो, ज्यामुळे आपण स्वतःला वेगळा समजतो.
आणि मग येतो जीवात्मा, म्हणजे आपण स्वतःला जे समजतो ते, आणि मग आपलं मन, शरीर, इंद्रिय असा हा क्रम आहे.
अगदी. आणि मग योग किंवा तंत्र यांचं ध्येय काय आहे?
काय?
तर हा जो खाली येण्याचा प्रवास आहे ना, त्याला उलटवणं.
म्हणजे?
म्हणजे बाहेरच्या जगाकडून, शरीराकडून, इंद्रियांकडून आत जाणं, मनाकडे.
ओके.
मनातून आत्म्याच्या जाणीवेपर्यंत, तिथून शक्तीचा अनुभव घेत पुन्हा त्या मूळ शुद्ध जाणीवेत विलीन होणं, शिवतत्वात एकरूप होणं.
घरी परतण्यासारखं झालं हे तर.
हो ना, एक प्रकारे घरी परतणंच आहे ते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे, पण मग सामान्य माणसाला हे सगळं कसं अनुभवायला मिळणार? म्हणजे रोजच्या जगण्यात काही मार्ग आहेत का?
हो, नक्कीच आहेत. अनेक मार्ग सांगितले आहेत आपल्या परंपरेत.
उदाहरणार्थ?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ध्यान, मेडिटेशन, ज्याने मन शांत होतं, विचारांची गर्दी कमी होते.
हम्म.
त्यानेही मानसिक गोंधळ कमी होतो, एकाग्रता वाढते.
आणि आत्मचौकशीबद्दल काय? मी कोण आहे हा प्रश्न?
तो तर खूप प्रभावी मार्ग आहे. मी कोण आहे यावर खोलवर विचार केल्याने आपली जी खोटी ओळख आहे, म्हणजे मी हे शरीर आहे, मी हे मन आहे, हे विचार गळून पडायला मदत होते. अहंकार कमी होतो.
म्हणजे सेवा किंवा कर्मयोगाचं पण हेच उद्दिष्ट आहे का? निस्वार्थपणे काम करणं.
अगदी. कारण निस्वार्थ सेवेने मी करता हा भाव कमी होतो, अहंकार आणि अपेक्षा गळून पडतात.
म्हणजे या सगळ्या मार्गांचा उद्देश एकच दिसतोय.
काय?
मनाला शांत करणं, अहंकारापासून, आपल्या तात्पुरत्या ओळखींपासून स्वतःला वेगळं करून त्या मूळ शांत साक्षी जाणीवेपर्यंत पोहोचणं.
अगदी बरोबर, एकदम परफेक्ट. आणि गंमत अशी आहे ना की तिथे पोहोचायचं असं काही नाहीये खरं तर.
काय? म्हणजे?
आपण मुळात तेच आहोत. शिवतत्व हे आपलं खरं स्वरूप आहे.
गरज फक्त आहे ती आपण जे नाही, म्हणजे आपलं शरीर, आपले विचार, आपल्या भावना, आपला अहंकार, ह्याला सत्य समजणं थांबवण्याची.
अच्छा, म्हणजे जे आपण नाही ते बाजूला करायचंय फक्त?
हो, ते काढून टाकायचंय. जे खरं नाही ते ओळखायचंय, इतकंच.
वा, म्हणजे आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की शिवतत्व म्हणजे कुठल्या देवतेचं नाव नाही, तर ते आहे अस्तित्वाचं मूळ, निराकार, शाश्वत सार.
हो, जे आपल्या प्रत्येकामध्ये आहेच.
आणि त्याचा अनुभव आंतरिक साधनेतून घेणं शक्य आहे.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार.
बोला.
जर हे शिवतत्व आपल्या आतला तो शांत साक्षीदार असेल, ती स्थिर जाणीव असेल, तर ह्या जाणीवेची, ह्या साक्षीभावाची जर आपण दिवसभरात अधिक वेळा आठवण ठेवली तर काय होईल?
काय होईल?
आपले संवाद, आपले निर्णय, आपलं जगाकडे पाहणं हे कसं बदलेल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
नक्कीच, यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.